सध्या राज्यामध्ये सोयाबीनचे दर खाली उतरलेले असताना राज्य सरकारच्या नाफेडकडे नोंदणी केलेल्या सोयाबीनच्या खरेदीचा काल शेवटचा दिवस होता. दरम्यान काल रात्री उशिरापर्यंत अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीननं भरलेली ट्रॅक्टर आणि अन्य वाहने खरेदी केंद्राबाहेर उशिरापर्यंत रांगा लावून ताटकळत उभी होती. दरम्यान औसा येथील उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे आणि तहसीलदार घनश्याम अडसूळ, पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड यांच्या पथकाने रात्री 11 वाजण्याच्या सुमारास औसा MIDC येथील खरेदी विक्री संघाच्या गोडाऊन येथे अचानक धाड टाकली. यामध्ये चुकीच्या पद्धतीने साठा केलेल्या सोयाबीनची खरेदी होत आहे का याची तपासणी केली असता सर्व शेतमाल हा शेतकऱ्यांचाच असल्याचे दिसून आल्याचे उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे यांनी सांगितले. रात्री उशिरापर्यंत शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी सुरू होती.
खरेदीमध्ये गैरप्रकार चालू असल्याच्या काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आम्ही इथं अचानक तहसीलदार, PI आणि मी आम्ही इथं व्हिजिट केली आणि इथं तपासणी केली असता खरेदी वगैरे सुरळीत चालल्याचं आढळून आलेलं आहे आणि कोणताही गैरप्रकार असल्याचं आढळलं नाही. आणि थोडे अजून एक 10-12 वाहने लाईनमध्ये दिसत आहेत, पण त्यांची खरेदी सुरळीत करून घेण्याबाबत आम्ही सूचना देऊन आता इथून जात आहोत.
सर्व शेतकऱ्यांची सर्व खरेदी होतील?
ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे, ज्यांना मेसेज आलेला आहे, त्यांच्या अनुषंगाने त्यांनी नियोजन केलेलं आहे, त्याप्रमाणे खरेदी होतील.
गाव माझा न्यूजकरिता रमेश लोंढे, लातूर.